चला तर मंडळी, हाताने पारी न करता, हाताने पाकळ्या न पाडता सुंदर सुबक उकडीचे मोदक करण्यासाठी इथे उकड घेतली आहे. एक गोळा घ्यायचा, सुकं तांदळाचं पीठ लावून हलक्या हाताने पुरीसारखी लाटून घ्यायची. हाताने पारी न करता मस्त मोदक होऊ शकतो. आता हाताने कशा कळ्या करायच्या ते दाखवते. मोदक करून झाकून ठेवायचे. पारी घ्यायची, ग्लासवर ठेवायची, अंगठा आणि तर्जनीच्या मदतीने छान चिमटी घ्यायची. ही पारी हातावर काढायची, त्यामध्ये सारण भरायचं, या कळ्या एकाच दिशेने झुकवायच्या आणि नाक बंद करायचं. तुम्हाला पारी लाटून घ्यायची नसेल तर तुमच्याकडे असं पुरी प्रेस असेल तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकतात. आता तुम्हाला फुलाच्या आकाराचा मोदक दाखवते. कळ्या असतात ना, तिथे अंगठा आणि तर्जनीच्या मदतीने थोडी थोडी चिमटी घेत पाकळीसारखं करायचं आणि हे मोदक छान असे उकडून घ्यायचे. उकडत असताना वरतून थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे 24 तासही मऊसूत राहतात. किती सुंदर मोदक झाले ना. ज्यांना पारी येत नाही, कळ्या येत नाही, जरूर करा. सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे, नक्कीच पहा.